हेड कॉन्स्टेबलची हत्या करून धावत्या लोकल समोर फेकले, वाशी रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असणाऱ्या विजय चव्हाण यांची दोघा मारेकऱ्यांनी गळा दाबून हत्या करत त्यांना रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या लोकल समोर ढकलून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वाशी रेल्वे पोलीस ठाण्यात या प्रकरणी दोघा मारेकऱ्यांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू करण्यात आला आहे. मृत विजय चव्हाण हे घणसोली येथे राहण्यास होते. बुधवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास दोघांनी हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण यांना रबाळे ते घणसोली या रेल्वे स्थानकादरम्यान ठाण्याहून वाशीच्या दिशेने जाणाऱ्या धावत्या लोकल समोर ढकलून दिले होते. याबाबतची माहिती मोटरमनने रेल्वे पोलिसांना दिल्यानंतर रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.